ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. JNPT हायवेकडे जाणाऱ्या रोडवर कॉलेज फाटा पनवेलजवळ टाटा योद्धा गाडी आणि कंटेनरमध्ये अपघात झाला आहे. टाटा योद्धा गाडी क्रमांक MH 46 BU 0681 ही पनवेलच्या दिशेने पाण्याचे जार घेऊन जात होती. टाटा योद्धा गाडी JNPT पनवेलकडे जाणाऱ्या रस्त्यावरून कॉलेज फाटाजवळ आली असता गाडी चालक पतिराम सरोज, राहणार बोकडविरा, मूळ गाव उत्तर प्रदेश, याचे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि गाडी उरणकडे जाणाऱ्या विरुद्ध लेनवर आली. यावेळी कंटेनर क्रमांक MH 46 GB 3949ला येऊन टाटा योद्धा गाडीत धडकली. यात टाटा योद्धा गाडीचे मोठे नुकसान झाले. या अपघातात गाडीतील चालक जखमी झाला आहे. अपघातात कंटेनरचे देखील मोठे नुकसान झाले आहे. या कंटेनरमध्ये 22 टन केळी आहेत. कंटेनर केळी घेऊन JNPTकडे जात होता. या अपघाताची माहिती मिळताच वाहतूक पोलीस आणि पनवेल शहर पोलीस घटनास्थळी आले. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. नमस्कार, आज 7 मार्च रोजी JNPTकडे जाणाऱ्या रस्त्यावर कॉलेज फाट्याजवळ एक ॲक्सिडेंट झालेला आहे. आपण पाहू शकता, एक टाटा योद्धा गाडी आहे आणि एक कंटेनर आहे. टाटा योद्धा गाडी पनवेलच्या दिशेने जात होती. यावेळी त्या गाडीचं नियंत्रण सुटलं आणि त्याने दुसऱ्या लेनवर येऊन कंटेनरला धडकली. आपण पाहू शकता, ही टाटा योद्धा गाडी पाण्याचे जार घेऊन पनवेलच्या दिशेने जात होती आणि या कंटेनरमध्ये तब्बल 22 टन केळी आहेत. या कंटेनरला धडकल्यानं टाटा योद्धावरील चालक जखमी झाला आहे आणि कंटेनरचं देखील मोठं नुकसान झालं आहे. तर या टाटा योद्धा गाडीचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी पोलीस उपस्थित आहेत आणि ही गाडी हटवण्याचं आता काम सुरू करत आहेत.